अकोला येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सम्राट अशोक सेनेच्या वतीने तसेच गावकऱ्यांच्या वतीने निवेदन देऊन ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद व शासकीय कंत्राटदार यांचे विरोधात उपोषण करण्यात आले. दिनांक एकोणवीस जून दोन हजार चोवीस मंगळवार रोजी जिल्हाधिकारी अकोला कार्यालयासमोर आमरण उपोषणास काजळेश्वर वरखेड या गावात तसेच गावाच्या आसपास भूगर्भात शाश्वत पाणी पुरवठा करण्याजोगे भूजल पाणी उपलब्ध नसल्याने काजळेश्वर वरखेड गावातील ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची फार मोठी समस्या गेल्या अनेक वर्षांपासून निर्माण झाली आहे. जलजीवन अंतर्गत तीन कोटी चोवीस लाख पासष्ट हजार सहाशे रुपयांची नळ योजनेकरिता संबंधित अधिकाऱ्यांकडून निधी मंजूर करून घेतला आहे. महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरण उपविभागीय अकोला यांच्या वरद हस्ताने व आर्थिक संगनमताने संबंधित शासकीय कंत्राटदार जिल्ह्यातील विकास कामे निकृष्ट दर्जाचे करून शासनाचे करोडो रुपयांच्या निधीचा अपहार करीत असल्याचे कागदोपत्री पुराव्यावरून स्पष्ट होत आहे. कंत्राटदार हा मनमर्जीप्रमाणे निकृष्ट दर्जाची विकास कामे संथगतीने करीत अनेक नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते आहे. पाईपलाईनसाठी गावातील सिमेंट कॉन्क्रीटचे सरकारी पक्के रस्ते जेसीबीने खोदून शासनाचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. कंत्राटदाराला जास्त आर्थिक फायदा व्हावा या हेतूने पाईपलाईन फक्त एक फुटावरच टाकलेली असून त्याखाली मटेरियल टाकण्यात आले नाही. काजळेश्वर ते दगडपारवामध्ये निकृष्ट दर्जाची कंत्राटदाराने पाईपलाईनसाठी साहित्य वापरून कंत्राटदाराने सरकारी रस्ते खोदून पाईपलाईन टाकल्यामुळे जड वाहनांची वाहतूक झाल्यास लीकेज, पाईपलाईन फुटणे अशा प्रकारची कामे उद्भवू शकतात. नळ कनेक्शन धारकांचा पाणी पुरवठा होण्यासाठी दर्जेदार साहित्य तसेच पाईप वापरण्याकरिता सदरहू पाईपलाईन रोडच्या लगत रोड न खोदता टाकण्याच्या सूचना संबंधितांकडून देणे आवश्यक होत्या. तसेच विकास कामाची पाहणी करण्याकरिता विभागातील अधिकारी कधीही गेलेले आलेले नाहीत. पाण्याच्या टाकीचे बांधकाम सदरहू काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असून सदरहू कामात आठ ते दहा एम एम बार वापरण्यात आलेला आहे. कॉलममध्ये फक्त बारा एम एम बार वापरण्यात आले. कॉलमसाठी तीन बाय तीन फुटिंग मारून कामात रेरी रेती आणि वाळूचा कुठेही वापर करण्यात आला नसून टाकीचे काम सुरी व डस्टचा वापर होत आहे. टाकीची क्षमता पासष्ट हजार लिटर पाण्याची असून बारा मीटर ट्रेझिंग छतावरील स्लॅबचा भविष्यात दुर्घटना होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. उपअभियंता पाणी पुरवठा विभाग, विभागीय आयुक्त अमरावती, विरोधी पक्षनेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, ग्रामविकास, पाणीपुरवठा मंत्री यांना तक्रारी दिलेल्या आहेत. ग्रामस्थांना तोंडी आश्वासन दिले, मात्र पाच महिने होऊन सुद्धा अद्यापर्यंत ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याचा एक थेंब सुद्धा मिळाला नाही. गावात विहिरीचे दूषित पाणी पिल्याने नागरिकांना गंभीर आजार होत आहेत. उच्चस्तरीय समिती गठीत करून ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद अकोला, उपअभियंता बार्शी टाकळी कार्यालयीन कारभाराची तसेच उपविभाग अकोला शासकीय कंत्राटदार जी डी देशपांडे यांच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची ऑन the spot मोका चौकशी करून अधिकारी व कंत्राटदार यांनी शासनाच्या कोटी रुपयांना चुना लावल्याचे स्पष्ट होईल.
शासन निधीचा गैरकारभार संबंधित शासकीय कंत्राटदार जी डी देशपांडे यांचा परवाना ब्लॅकलिस्ट काळ्या यादीत टाकल्यास काजळेश्वर, वरखेड व इतर गावातील नागरिकांची पिण्याच्या पाण्याची सर्वात मोठी समस्या मार्गी लागेल. मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा पासून माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. आमरण उपोषणामध्ये जीवितास शारीरिक, मानसिक, आर्थिक नुकसान झाल्यास स्थानिक प्रशासन जबाबदार राहील असा उपोषणास इशारा देत सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य आकाशदादा शिरसाट व ग्रामस्थ निवेदन देऊन उपोषणाला बसले आहेत. Bureau report, news nine one Marathi.
आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे एक दिवस एक दिवसीय आमरण उपोषण चालू आहे. ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद यांच्या विरोधात हे उपोषण चालू आहे. वरखेड, बार्शी टाकळी तालुक्यातील वरखेड आणि काजोळेश्वर या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून या भागातील नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटक भटकण्याची परिस्थिती निर्माण झाली. मोठ्या प्रमाणात आज नागरिकांच्या पाण्याचा पैसा पाण्यासारखा या पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी खाऊन टाकला. मोठा या भ्रष्टाचार झाला. या भ्रष्टाचाराच्या विरोधात आज एक दिवस एक आमरण उपोषण आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही केलं आहे. या उपोषणात आम्ही मागणी करतो की बार्शी टाकळी तालुक्यातील वरखेड आणि काजोळेश्वर या भागातील नागरिकांना तात्काळ पाणी मिळालं पाहिजे आणि या अशा परिस्थितीत आज पाण्यासाठी हे वनवन भटक भटकत आहे, पाण्यासाठी आमरण उपोषण करत आहे. तात्काळ याला आळ्या घालण्यासाठी माननीय जी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी या अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे आणि पाण्यापासून हे वंचित असणारे यांना न्याय मिळवून दिला पाहिजे आणि जे कोणी हे भोंगळ कारभार करत असतील त्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे हे आम्ही मागणी करतो. अन्यथा दोन दिवसात संपूर्ण तालुक्याच्या जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या पाणी पुरवठा विभागाच्या विरोधात आंदोलन करू हा इशारा देतो आणि तात्काळ यांना न्याय मिळाला पाहिजे हे मागणी करतो. जय भीम, जय शिवराय, जय सेवा.